नमस्कार, मी SHUBHAMWAGHOLE तुमचं स्वागत करतो या CNC कोर्समध्ये. तर मित्रांनो, या कोर्समध्ये आपण काय काय शिकणार आहोत ते पाहूया. सर्वप्रथम आपण या कोर्समध्ये युनिट्स शिकणार आहे. युनिट्समध्ये mm, सेंटीमीटर, इंच, मायक्रॉन हे जे काही कॅल्क्युलेशन आहे हे आपण याच्यामध्ये शिकणार आहे. त्याच्यानंतर CNC operations, आता या ऑपरेशन नुसार आपण याचा प्रोग्रामिंग सुद्धा करणार आहे. आता फॉर एक्झाम्पल फेसिंगचं जे काही प्रोग्राम आहे आपण फेसिंगचा प्रोग्राम करणार आहे. त्याच्यानंतर centre drill, step turning, turning, angle, chamfer, radius, groove, thread, drilling, grooving हे जे काय आहे हे सर्व ऑपरेशन आपण याच्यामध्ये शिकणार आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं पॉइंट म्हणजे कोऑर्डिनेट सिस्टीम. आता CNC साठी कोऑर्डिनेट सिस्टीम हे खूप महत्त्वाचं आहे, हे सुद्धा आपण याच्यामध्ये शिकणार आहे. कोऑर्डिनेट्समध्ये ॲब्सोल्यूट कोऑर्डिनेट्स, इन्क्रीमेंटल कोऑर्डिनेट्स, त्याचबरोबर आपण याचा कॅल्क्युलेशन सुद्धा शिकणार आहे. त्याच्यानंतर जी कोड्स, आता जी कोड्स हे आपण डिटेल्समध्ये शिकणार आहे. त्याच्यानंतर एम कोड्स, एम कोड्स नंतर लेटर्स, त्याच्यानंतर CNC program format आणि CNC facing program. आता इथून आपला प्रोग्रामिंग सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये facing program, turning program, step turning program. अगोदर आपण मॅन्युअल शिकणार आहे जे की G0 आणि G01 मध्ये असेल. त्याच्यानंतर मग आपण सायकल शिकणार आहे. आता सायकल्समध्ये G71 cycle, आता 71 सायकल हे stock removal in turning cycle आहे. टर्निंग सायकलमध्ये याचा फॉर्मॅट आणि ह्याचा डिटेल्समध्ये आपण सगळ्या गोष्टी शिकणार आहे. Turning, facing, pattern repeating, drilling, grooving, threading असे वेगवेगळे सायकल्स आपण याच्यामध्ये शिकणार आहे. त्याच्यानंतर multiple operation in one program, एकाच प्रोग्राममध्ये जर आपल्याला 2-3 ऑपरेशन करायचं असेल तर ते कसं करायचं ते या प्रोग्राममध्ये आपण शिकणार आहे. त्याच्यानंतर आहे त्याला सोडून सुद्धा अजून काही सायकल्स आहेत, G90 cycle असेल, 92 असेल, 94 असेल, हे सायकल सुद्धा आपण याच्यामध्ये शिकणार आहे. त्याच्यानंतर हे कोर्स पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये काय काय भेटणार आहे ते आपण बघूया. तर तुम्हाला त्याच्यासोबत एक CNC टूलिंगचं एक PDF भेटेल, CNC feed speed आणि RPM हे कॅल्क्युलेशनचं एक एक्सेल शीट भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर ई लर्निंग जे तुम्ही शिकताय त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर CNCचं एक ॲप भेटेल जे तुम्हाला प्रोग्रॅमिंग त्याच्यामध्ये टाकून ते प्रॅक्टिस करता येईल. त्याच्यानंतर तुम्हाला CNCचं पुस्तक भेटेल, CNCचं एक्झरसाइज भेटेल आणि त्याच्याच बरोबर CNC अँगलचं एक एक्सेल शीट भेटेल.
त्याच्यानंतर हे पूर्ण झाल्यानंतर मग तुम्हाला प्रॅक्टिकल पण होईल. अगोदर तुमचं सॉफ्टवेअरवरती होईल. सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला CNC on off, referencing, त्याच्यानंतर बटन्स आणि मोड्स, बटन्स आणि मोडचं काय यूज आहे हे सुद्धा आपण याच्यामध्ये शिकवणार आहे. त्याच्यानंतर CNC program edit, alter, modify हे सुद्धा आपण याच्यामध्ये शिकणार आहे. त्याच्यानंतर offset process, radius, tool type हे काय आहे हे सुद्धा आपण याच्यामध्ये शिकणार आहे. त्याच्यानंतर बेसिक सेटिंग अँड मशीनिंग हे सुद्धा आपण याच्यामध्ये क्लिअर करणार आहे. त्याच्यानंतर मग एक दिवस आपण ट्रेनिंग सेंटरमध्ये जाऊन मशीनवरती मग ॲक्च्युअल आपण मशीनिंग करणार आहे. त्याच्यानंतर एवढ्या गोष्टी आपण याच्यामध्ये सगळं शिकणार आहे. तर आपण या कोर्ससाठी 9999 रुपये घेतो. सध्या आता ऑफर आहे 60%, म्हणून आता सध्याचा ऑफर जे आहे त्यानुसार आपण फक्त 4000 रुपयेमध्ये हा कोर्स शिकवत आहे. तर रोज एक तास याप्रमाणे 30 दिवसामध्ये हा कोर्स पूर्ण होईल. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या शिफ्ट प्रमाणे याच्यामध्ये ॲडजस्ट केलं जाईल. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.